ड्रेनेजच्या खड्ड्यात पडून 9 वर्षीय मुलाच्या मृत्यू प्रकरणी दोषींवर कारवाईची मागणी पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली.
नई जिंदगी परिसरातील देसाईनगरमधील थोबडे यांच्या जागेत प्लॉटिंग सुरू आहे. तिथं ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी 8 फूट खोल खड्डे करण्यात आलेत. त्यात बुडून 9 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला. याला काही दिवस उलटले तरी पालिका प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं कारवाई केलेली नाही. दरम्यान प्लॉटिंगच्या ठिकाणी खड्ड्यांच्या रांगा असून त्याच्या आजूबाजूला कोणतीही सुरक्षा व्यवस्था किंवा अडथळे केलेले नाहीत. यात पावसाचं पाणी साचून तळं झालं असून खड्डे असल्याचं लक्षात येत नाही. तिथंच 9 वर्षांचा अहिल शेख बुडून मरण पावला. गुरुवारी ही घटना उघडकीस आली. तो बुधवारी बेपत्ता झाल्याची फिर्याद आईनं पोलिसात दिली होती. देसाई नगरात राहणाऱ्या शेख यांच्या घरामागच्या परिसरात खड्डे खणून ड्रेनेजचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. पावसाचं पाणी यामध्ये साचलं. ही घटना घडल्यानंतर महापालिकेनं हे खड्डे कोणी खोदले, का खोदले, खोदून असेच का ठेवले, ते बुजवले का नाहीत याविषयी विचारणा केली नाही. दरम्यान अहिलच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात नागरिक आणि लहान मुलं हातात मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर उतरली. JUSTICE FOR AAHIL, अहिलला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत सर्वांनी शांततेत पण ठामपणे प्रशासनाचं लक्ष वेधलं.
अहिलला न्याय मिळालाच पाहिजे. अहिलला न्याय मिळालाच पाहिजे. अहिलला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. पोलिसांनी चौकशी करून त्याला कोर्टात त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, दाखल करावा. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जीवितहानी झाली त्याचा गुन्हा झालाच पाहिजे.
दरम्यान जुसासी NGO आणि अहिलच्या कुटुंबियांनी सोलापूरचे DYSP यांना निवेदन देत या प्रकरणात तात्काळ FIR नोंदवून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी FIR नोंदवलेला नाही हे पाहून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. जुसासी NGOचे अध्यक्ष MZ Valsankar यांनी सांगितलं की हा केवळ अहिलचाच प्रश्न नाही तर आपल्या प्रत्येक मुलाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आम्ही लढा देत राहू जोपर्यंत न्याय मिळत नाही, अशी तीव्र प्रतिक्रिया जुसासी NGOचे अध्यक्ष MZ Valsankar यांनी व्यक्त केली. दरम्यान आता या प्रकरणावर सोशल मीडियावरून देखील मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात येतोय.
बच्चा आज वो बच्चा गया दूसरा.
बोल, न्याय भेटायलाच पाहिजे आईला.